तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज सौदी अरेबिया दौऱ्यावर रवाना झालेत. 22 आणि 23 एप्रिल असा त्यांचा हा 2 दिवसीय दौरा आहे. सौदीचे क्राऊन प्रिन्स अर्थात युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून मोदी यांचा हा दौरा होतोय. मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात सौदी अरबचा हा पहिलाच दौरा आहे. याआधी 2016 आणि 2019मध्ये त्यांनी सौदी अरबचा दौरा केला होता. या दौऱ्यात भारत आणि सौदी अरबमधील द्विपक्षीय बैठक होणार आहे. India Middle East Europe Economic Corridor, व्यापार, गुंतवणूक, संरक्षण सहकार्य, इनोव्हेशन स्टार्टअप अशा विविध विषयांवर या दौऱ्यादरम्यान चर्चा होणार आहे. सौदी अरब हा भारतासाठी ऊर्जा सुरक्षेसाठी एक मोठा आधार आहे. 2023-24मध्ये भारतानं सौदीकडून 33.35 मिलियन टन कच्चं तेल आयात केलं होतं. भारत आयात करत असलेल्या तेलांपैकी हे प्रमाण 14.3% इतकं आहे. तर दोघांमधील व्यापार 42.98 बिलियन डॉलर इतका झाला होता. यापैकी भारताची निर्यात होती 11.56 बिलियन डॉलर इतकी. तर संरक्षणाच्या दृष्टीनंही हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. सायबर सुरक्षा, ड्रोन तंत्रज्ञान, संयुक्त युद्ध सराव या बाबींवर सुद्धा या दोन्ही देशांमध्ये सध्या वाटाघाटी सुरू आहेत.